बाई लुंगी गुंडाळी काय टाका, तुमचा व्हिडिओ काढते मी. पापा तर घेती म्हातारी, खरंच म्हातारा माणूस. मोठ्यान म्हणा
भात जेवण चाललंय.
बुंदी जेवण चाललं.
आओ.
हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. मी छाया माझ्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला मला, छान छान व्हिडिओ पाहता, तुम्हाला खूप व्हिडिओ आवडतात माझे शेतातले, दुपारच्या जेवणाचे, तसेच माझे मोठे व्हिडिओ पण तुम्ही पहा आणि आवडले तर लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. एका दादाने पण मला खूप छान कमेंट केली की ताई तुम्ही रोज व्हिडिओ टाकत जा, आम्ही पाहत जाऊ. तर खूप खूप धन्यवाद तुमचं दादा. तर आज ना गुरुवार आहे, तर गुरुवारच्या दिवशी मस्त छान अशी पूजा असते आणि आषाढ गुरुवार आहे आणि उद्या अमावस्या होत आहे. तर आज पण गुरुवार आहे, उद्या अमावस्या आहे. तर आज मी छान असं सकाळी सकाळी सकाळचे सात वाजले, चहा वगैरे झाली की त्यानंतर किचन ओटा गॅस असा स्वच्छ पुसून घेते. किचन ओटा गॅस स्वच्छ पुसून झाला की पटपट कामं आवरतात, अजिबात वेळ लागत नाही स्वच्छ असेल तर. त्यानंतर इथे पाहू शकता मस्त स्वच्छ झालं आणि परत एकदा कोरड्या कपड्याने गॅस पुसून घेते. आणि शेतात जायला जायचं आहे तर थोडं लवकरच आवरायचं. आज लवकरच उठलो थोडंसं, आज गुरुवार असल्यामुळे पूजापाती असते. तर आत्या म्हणल्या की छाया लवकरच उठ, तर लवकरच उठलो होतो. त्यानंतर आज गुरुवार असल्यामुळे मी गॅसची अशी पूजा करत असते. आमुशाला, पौर्णिमाला आणि गुरुवारी गॅसची पूजा करायची, गॅसची, उंबरठ्याची. चांगलं असतं, केंद्रामध्ये सांगतात की पूजा करत जा. तर इथे मी काय केलं, गॅस स्वच्छ पुसून वगैरे झाला, त्यानंतर स्वस्तिक काढली आणि स्वस्तिक काढली ना दोन दोहीकून दोन दोन रेषा द्यायच्या आणि पूजा करून घ्यायची. त्यानंतर पाहू शकता मी इथे उंबरठ्याची हळदीचं लेपन केलेलं आहे आणि अशी छान मस्त रांगोळी काढली हळदीचं लेपन करून, स्वस्तिक आणि रांगोळी पण काढली. छान आणि प्रसन्न वाटतं रांगोळी वगैरे काढल्याच्या नंतर. आणि गुरुवारी स्पेशल पूजा असते ना, तर खूप छान मस्त वाटतं. त्यानंतर दूध तापाला घालते. सर्वात आधी दूध तापाचं राहिलं होतं तर दूध तापून घेते. आणि गॅसची पूजा केली ना तर आधी जर दूध तापून घेतलं तर खूपच शुभ असतं असं म्हणतात. आता बऱ्याच भागामध्ये वेगवेगळी प्रथा आहे आणि बऱ्याच लोकांना वेगवेगळं माहीत आहे. मला जेवढं माहीत आहे, मी जेवढं करत असते तेवढं तुम्हाला सांगितलं. आणि तुमच्याकडे जर वेगळं काही असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी पुढच्या वेळेस नक्कीच करेल, काही चूक झाली असेल तर ती. आता गॅस वगैरे छान मस्त स्वयंपाक वगैरे करून रेडी होते मी.
चला शेतामध्ये सगळं आवरून सावरून आम्ही शेतात चाललो. आम्हाला आता खत टाकायचं आहे. अरे पहा, त्या आजी सर्वजण चाललो आम्ही, मी पण चालले. काल आराम केला तर आज खत टाकायचं आहे. काल एका शेतात टाकलं, आज टाकायचं. कसं टाकतात खत तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेलच मी. तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. पाऊस आला का असं हिरवंगार वातावरण होतं आणि पाऊस नसला की अजिबात करमत नाही. आणि आता आम्ही आमच्या शेताच्या वाटाने आहे, खूप लांब आहे आमचं शेत. तर हे पाच मस्त हिरवंगार दिसत आहे चोहीकडे. आणि तळ्याला आणखीन पाणी आलं नाही, आम्ही तळ्यावरून आत्ताच खाली उतरलो. आजी पुढं गेल्या आणि आत्यान मी मागून चालले. आज खत टाकायचं तर टोपले वगैरे घेतले, माझ्या पण डोक्यावर टोपला आहे, आत्याच्या पण डोक्यावर टोपलेच आहेत. आता शेतामध्ये आम्ही आलेलो आहे आणि ते खत आहे, तुम्हाला म्हटलं होतं ना मला खत टाकायचं आहे आम्हाला. तर इथे आम्ही विऱ्या आहे आणि दहा सव्वीसचं खत आहे. आणि तुम्हाला सांगते, खत असो औषध असो, जेव्हा आम्हाला शेतकऱ्याला घ्यायचं असतं ना तेव्हा त्याचे रेट वाढलेलेच असते. दुकानदाराकडे गेलं का दुकानदार काय म्हणतो, बाबा हे खतच नाही, हे औषधच नाही. तर त्यांना काय वाटतं, आम्ही वाढून द्यावा. तर आम्ही कुठं कुठं वाढून द्यावा, त्यामुळेच आम्ही शेतकरी मागं आहोत. तर काही जरी झालं तर आम्हाला शेतमालाला खर्च करावाच लागतो, शेतकरी आहोत तर. आणि वेळेच्या वेळी जे पाहिजे ते शेतीला लावावंच लागतं, ते स्वस्त असो किंवा महाग असो. त्यामुळे इथे आम्हाला खत थोडंसं महागच भेटलं. तरी पण तुम्हाला सांगते, दोन महिन्या अगोदरच आम्ही खत घरी आणून ठेवलं होतं, तरी पण इतकं महाग होतं ना, आता जे आम्हाला खत लागतं ना ते अजिबात भेटतच नाही. त्यामुळे आम्हाला आधीच आणून ठेवावं लागतं. पाहू शकता इथे मी तुम्हाला पूर्ण गोण्या वगैरे दाखवते. आणि सगळं असं मिक्स केलं आणि त्यानंतर खत टाकायला सुरुवात करायची आहे. हे पहा, इकडं गाडी बैलात मस्त खत आणलेलं आहे. आणि आता आम्ही सगळे रेडी झालो, म्हणजे टोपले वगैरे घेऊन. तर ते म्हणले थांबा पाच मिनिट, आपण खत कालून घेऊ दे छान, त्यानंतर पटपट आवरू आणि तुम्ही खत टाका. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. आणि तुम्हाला शेतीमधले व्हिडिओ आवडतात का नाही हे पण कमेंटमध्ये सांगा. चला तर आम्ही शेतीमध्ये खत टाकतो. बाई लुंगी गुंडाळी काय टाका, तुमचा व्हिडिओ काढते मी. पापा तर घेती म्हातारी, खरंच म्हातारा माणूस. हे पहा, आम्ही खत टाकतो असं टोपल्यात घेऊन, असं ओली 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 साऱ्या सरकीला टाकतात. आणि विर्या, आणि तुम्हाला सांगितलंच आहे मी कोणतं खत आहे. तर तर बुंदी भात बुंदी भात म्हणा ना, काय वाढता बुंदी का भात? आता काय वाढिता?
हा काय बाई वारं नाही ऐकू ना, मोठ्यान म्हणा.
भात जेवण चाललंय.
बुंदी जेवण चाललं.
आओ.
अशा छोटूशा टोपल्यात खत जर घेतलं ना जरा सोपं जातं, तरी पण या टोपल्यामध्ये ना पाच किलो खत सहज बसतं. आणि हे पहा असं खत टाकलं आम्ही, असं फट्ट्यावर टाकायचं आहे, असं सर्व टाकलंय पहा. आणि या मागेच पाळी धरली. आणि हे खूप लांबणीचं आवड आहे, म्हणजे खूप लांब आहे. तर तिकडून अर्ध्यातून काका टाकतात आणि अर्ध्यातून मी टाकते. आणि आत्या आणि आजीबाई खुरपायला गेल्या, कारण खुरपण पण राहिली होती आणि आजीला काही खत टाकता येईना, त्यामुळे काय केलं म्हटलं तुम्ही खुरपून घ्या, आम्ही खत टाकतो. आता वारं पण खूप सुटलं तर मला तुम्हाला आवाज थोडा कमी येत असेल तर येऊ द्या. चला आम्ही पटपट खत टाकून घेतो, तुम्ही व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. आणि आम्ही लांब असल्यामुळे असं बाचक्यामध्ये खत आणतो, अर्धी अर्धी गोणी, म्हणजे सोपं पडतं खत टाकायला पटापट. तर चला मी खत टाकते, असं जास्त नाही घ्यायचं, असं इतकं इतकं टाकायचं आहे. बुंदी भात बुंदी भात करत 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 जायचं. चला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आता दिवस माळाचं वातावरण इतकं छान मस्त झालं ना, आभाळ पण आलेलं आहे, बाकी किती छान आभाळ आलं. आणि आत्या आणि आजी पण आहेत आणि बैलगाडी सर्व घरी गेली आणि आम्ही तिघीच आहे. आता आम्हाला पण घरी जायचं थोडंसं राहिलं, तर म्हणलं एवढं घेऊ आणि नंतरच घरी जाऊ. आणि इतकं छान मस्त वातावरण झालं, असं वाटतं की पाऊस येईल, पण पाऊस काही आज आलाच नाही. तर रात्री येतो की काय हे नाही माहीत, पण खत टाकलं तर पाऊस यायलाच पाहिजे असं सर्वांना वाटतं. तर खत पण आम्ही काल पण टाकलं होतं, आज पण टाकलं. तर पावसाची खूप मोठी गरज पण आहे. तर खत वगैरे टाकून आम्ही सर्व चकचक रान पण इतकं मस्त झालं पाहू शकता. आणि फक्त पावसाचीच वाट आहे. सरकी पण खूप छान आहे, कोळपणी झाली, खुरपणी झाली आणि वखर खत सगळं झालेलं आहे. पाऊस आला की फवारणी करायची आणि त्यानंतर पुढचे प्रोसेस चालूच राहतात. म्हणजे शेतीतले कामं कधी आवरतच नाही, चालूच राहतात, हे झाले की ते, ते झाले की ते. पण आजचा व्हिडिओ इथंच मी संपवते. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. बरं, शेतकऱ्याचा व्हिडिओ आहे, नक्की मला पण सपोर्ट करा. मी नवीनच आहे यूट्यूबवरती, तर एक अर्धी गलती झाली असेल तर पण माफ करा. चला बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.